रक्षाबंधनाच्या दिवशी दिल्लीतल्या एका व्यक्तीने आपली पत्नी आणि दोन चिमुकल्यांचा गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. जयश्री रक्षाबंधनाच्या दिवशी तिच्या माहेरी जाण्याचा आग्रह धरत होती. यावर आरोपी पतीने रागाच्या भरात तिची आणि दोन मुलींची हत्या केली. या तिहेरी हत्येच्या काही तासानंतर पोलिसांनी आरोपी पती प्रदीप कश्यप याला अटक केली. चौकशीदरम्यान आरोपीने तिघांचीही हत्या केल्याची कबुली केली. जयश्रीचा विवाह दोन हजार सतरामध्ये प्रदीप कश्यपशी झाला होता. प्रदीप हा फळे खरेदी विक्रीचा व्यवसाय करायचा. शनिवारी जयश्री आणि प्रदीप यांच्यामध्ये माहेरी जाण्यावरून वाद झाला. तेव्हा रागाच्या भरात प्रदीपने आपली पत्नी आणि दोन मुलींची हत्या करून तो फरार झाला. प्रदीपला दारू पिण्याचे तसेच जुगार खेळण्याचे व्यसन होते. यावरून तो जयश्रीसोबत सतत भांडत असे. अनेक वेळा त्याने तिला घराबाहेर हाकलूनही दिले होते, असा आरोप जयश्रीचा भाऊ चंद्रभानसा याने केला आहे. दरम्यान गुरुवारी जयश्रीने फोन करून भावाला सांगितले होते की मी रक्षाबंधनाच्या दिवशी घरी येईन. भाऊ राखी बांधण्यासाठी बहिणीची वाट पाहत होता. पण ती नाही आली तर तिच्या मृत्यूची बातमी आल्याने कुटुंबीयांना धक्का बसला. बहीणच नाही तर दोन्ही चिमुकल्या भाच्यांच्या मृत्यूची बातमी ऐकताच भावाने डाव फोडला.